सरित सराक मार्शल आर्ट कार्यशाळेचे 11 ते 15 ऑगस्ट दरम्यान आयोजन करण्यात आलं आहे.
भारतीय सरित सराक महासंघ यांच्या मान्यतेनं आणि सरित सराक स्वदेशी martial art sports association Maharashtra यांच्या वतीनं दुसऱ्या राष्ट्रीय Sarit Sarak refresher course for referee and coaches कार्यशाळेचं आयोजन राजीव गांधी इंडोर स्टेडियम सोलापूर इथं 11 ते 15 ऑगस्ट दरम्यान घेण्यात येत आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली.
हे विदेशी खेळांचा प्रचार प्रसार होत असताना आपल्या स्वदेशी खेळाकडे कोणाचंच लक्ष नाही आमच्या कुठल्या मार्शल आर्ट लोकांचं, जेणेकरून ह्याची आम्ही पार्श्वभूमी तयार करत आहोत. जसं हळूहळू जसं जसं आम्हाला जमत आहे, आम्ही कराटे म्हणा, जुडो म्हणा, बॉक्सिंग म्हणा, ह्या विविध खेळांचा प्रचार प्रसार केला. 2001 मध्ये शालेय खेळामध्ये कराटे खेळ आम्ही आणला, वुशू खेळ आम्ही आणला. मग हे होत असताना नेमकं लक्षात आलं नाही बाबा, जापनीज चायनीज खेळांच्या पाठीमागे न लागता भारतीय खेळांना कसं आपण याला घेऊन पुढे जाऊ शकतो. जर या माध्यमातून ही चळवळ आमची सुरू झालेली आहे. आणि आमचे मास्टर जे आहेत सर, रमेश जाधव सर, हे मास्टरचे सर्व लोक आहेत, या माध्यमातून ह्या सर्व गोष्टी आमची चळवळ आम्ही सोलापूर करायचा प्रयत्न करत आहोत, जेणेकरून महाराष्ट्रात ह्या सर्व गोष्टींचा प्रचार प्रसार चांगल्या पद्धतीने व्हावं ही आमची अपेक्षा आहे.